परवापासून सुरू झालेल्या राज्य विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाच्या सुरुवातीलाच विधानसभा भवनात दिसलेल्या एका दृश्यामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. तसेच काही सेकंदांसाठी दिसलेल्या त्या दृश्यामुळे अनेक चर्चा आणि तर्कवितर्कांना उधाण आले. त्याचं झालं असं की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि भाजपाचे सध्याचे राज्यातील क्रमांक एकचे नेते devendra fadnsvis आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray आमनेसामने आले. एवढंच नाही तर नमस्कार प्रणामाची औपचारिकता पार पडल्यावर दोन्ही नेत्यांनी एकत्र लिफ्टमधून प्रवास केला. हा प्रवास अगदी काही सेकंदाचा असला तरी त्यामधून राज्याच्या राजकारणात अनेक संकेत गेले असून प्रत्येकाकडून आपापल्या परीने त्याचा अर्थ निघत आहे. दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर Uddhav Thackeray मुख्यमंत्रीपदावरून भाजपाशी फारकत घेतल्यानंतर devendra fadnsvis, भाजपा आणि Uddhav Thackeray संबंधांमध्ये कमालीची कटुता आलेली आहे. त्यातच भाजपाने eknath shinde यांच्या बंडाला प्रोत्साहन देत Uddhav Thackeray मुख्यमंत्रीपदासह शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह हिसकावले. त्यामुळे ठाकरे आणि भाजपामध्ये असलेल्या वादाचे रूपांतर राजकीय हाडवैरात झाले. नुकत्याच आटोपलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत दोन्ही बाजूंनी एकमेकांवर टोकाचे आरोप प्रत्यारोप झाले. तसेच पक्षफुटीनंतर लोकसभा निवडणुकीच्या रूपात झालेल्या पहिल्याच मोठ्या लढाईत Uddhav Thackeray हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून भाजपाला निर्णायक मात देण्यात यशस्वी झाले. अशा परिस्थितीत Uddhav Thackeray आणि devendra fadnsvis यांच्यात दिसलेलं औपचारिक आणि अनौपचारिक स्वरूपाचं सख्य अनेकांच्या भुवया उंचवणारं ठरलंय. तसं पाहायला गेल्यास लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये भाजपाला केंद्रात बहुमत न मिळाल्याने आणि महाराष्ट्रात दारुण पराभव झाल्याने अनेक समीकरणं बदलली आहेत. त्या पार्श्वभूमीवर मागच्या काही दिवसांपासून भाजपा Uddhav Thackeray जुळवून घेण्यासाठी प्रयत्न करत असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात आहेत. टोकाचे आरोप प्रत्यारोप, संबंधांमध्ये आलेली कटुता या पार्श्वभूमीवर आजही Uddhav Thackeray हे सोबत आले तर भाजपाला हवे आहेत. आता याची प्रमुख कारणं काय त्याचाच आपण आजच्या व्हिडिओतून आढावा घेणार आहे. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपला विषयच भारी आहे. भाजपा आणि ठाकरे यांच्यामधील संबंधाचा विचार केल्यास हिंदुत्वाच्या समान धाग्यावर दोन्ही पक्षांमधील युती ही दीर्घकाळ टिकली होती. मात्र दोन हजार चौदामध्ये मोदींचा राष्ट्रीय राजकारणात उदय झाल्यावर दोन्ही पक्षांमधील युतीमध्ये पहिली मोठी ठिणगी पडली. तसेच भाजपाने स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतल्याने दोन्ही पक्ष दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत वेगवेगळे लढले. त्यानंतर दोन्ही पक्ष राज्यात आणि केंद्रामध्ये एकत्र राहिले तरी त्यांच्या संबंधांमध्ये पूर्वीसारखा आपलेपणा राहिला नव्हता. अखेर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर जे काही घडलं त्याचा उल्लेख वर केलेलाच आहे. मात्र राजकारणात कधीही कुणी कुणाचा कायमस्वरूपी मित्र वा शत्रू नसतो असं म्हटलं जातं.
तसेच कालचे विरोधक उद्या मित्र आणि आजचे सहकारी उद्या विरोधात जाऊ शकतात. हेच चित्र Uddhav Thackeray आणि भाजपामधील राजकीय संबंधांमध्ये दिसून येत आहे. दरम्यान मागच्या पाच वर्षात एवढं काही घडल्यानंतरही भाजपाला आजच्या घडीला Uddhav Thackeray हे हवे हवेसे वाटण्याचं कारण म्हणजे नुकताच लागलेला लोकसभा निवडणुकीचा निकाल. देशात अबकी बार चारसो पार आणि महाराष्ट्रात मिशन फोर्टी फाईव्ह प्लसचं लक्ष समोर ठेवून लोकसभा निवडणुकीला सामोरे गेलेल्या भाजपाला देशात आणि राज्यात अनपेक्षित अपयशाचा सामना करावा लागला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभेत स्पष्ट बहुमत मिळवणाऱ्या भाजपाची गाडी दोनशे चाळीस जागांवरच अडली. त्यामुळे मोदींना एन डी एमधील मित्रपक्षांच्या मदतीने केंद्रात सरकार स्थापन करावं लागलं. तर दुसरीकडे महाराष्ट्रात तर भाजपा आणि भाजपाच्या नेतृत्वाखालील महायुतीची आणखीनच बिकट अवस्था झाली. राज्यातील अठ्ठेचाळीस जागांपैकी केवळ सतरा जागांवर महायुतीला समाधान मानावं लागलं. तर राज्यात अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठावीस जागांवर उमेदवार देणाऱ्या भाजपाला केवळ नऊ मतदारसंघात यश मिळालं. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई अशा ठिकाणी भाजपाला नामुष्कीजनक पराभव पत्करावा लागला. एवढंच नाही तर भाजपाचे पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे, सुभाष भामरे, कपिल पाटील असे दिग्गज उमेदवार पराभूत झाले. अशा परिस्थितीत अवघ्या तीन महिन्यांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीतील पराभवातून सावरणं भाजपासाठी कठीण झालेलं. त्यामुळे भक्कम जनाधार असलेला आपला जुना सहकारी सोबत आल्यास सगळी कटुता विसरण्याची भाजपाची तयारी आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात Uddhav Thackeray हे भाजपाला हवे हवेसे असण्याचं कारण म्हणजे राज्याच्या राजकारणात Uddhav Thackeray यांची दिसून आलेली लोकप्रियता आणि ताकद हे आहे. eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर भाजपाच्या नेत्यांनी Uddhav Thackeray संपल्याची हाकाटी देण्यास सुरुवात केली होती. मुख्यमंत्री म्हणून Uddhav Thackeray यांच्या अकार्यक्षम कारभाराचा सातत्याने उल्लेख केला जात होता. तसेच शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्हही एकनाथ शिंदेकडे गेल्याने Uddhav Thackeray यांच्या भोवती चहूबाजूंनी अंधार दाटला होता. मात्र या सर्वांवर मात करत Uddhav Thackeray यांनी पक्षाचं नवं नाव आणि चिन्ह घेत नव्याने पक्षबांधणी केली. अंगावर आलेल्या भाजपाच्या नेत्यांना थेट शिंगावर घेत दिल्लीतील मोदी आणि शहांना आव्हान देण्याची हिंमत Uddhav Thackeray यांनी दाखवली. तर दुसरीकडे जनतेमधूनही Uddhav Thackeray प्रती कमालीची सहानुभूती दिसून येत होती. त्याचा फायदा Uddhav Thackeray यांच्या पक्षाला लोकसभा निवडणुकीत झालेला दिसून आला. सगळं काही विरोधात असतानाही Uddhav Thackeray यांनी हिमतीने निवडणूक लढवत नऊ जागा निवडून आणल्या. एवढंच नाही तर त्यांच्या पक्षाला तब्बल सतरा टक्के एवढं चांगलं मतदानही मिळालं. त्यामुळे Uddhav Thackeray त्यांचा जनाधार कायम असल्याचं सिद्ध झालं आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्रात यापुढं राजकारण करायचं असेल तर Uddhav Thackeray सोबत घेतल्याशिवाय पर्याय नाही हे भाजपातील काही नेत्यांना समजून चुकलं आहे. त्यामुळेच मागच्या पाच वर्षात Uddhav Thackeray संबंधात आलेली कटुता कमी करण्याचा प्रयत्न भाजपाकडून सुरू आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपाला Uddhav Thackeray आपल्यासोबत असावे वाटण्यामागचं तिसरं कारण म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात तयार झालेलं राजकीय समीकरण हे आहे.
एकोणीसशे नव्वद नंतर महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पक्षाला विधानसभेत स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही. एकोणीसशे पंच्याण्णव पासून राज्यात युती आणि आघाडीची सरकारच येत आहेत. काँग्रेस आणि भाजपा हे राष्ट्रीय पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे प्रादेशिक पक्ष यांच्या भोवतीच राज्याचं राजकारण फिरत आलेलं आहे. त्यापैकी कुठल्याही पक्षाला मागच्या पंचवीस वर्षात स्पष्ट बहुमतापर्यंत मजल मारता आलेली नाही. दरम्यान मागच्या दोन वर्षात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांमध्ये फूट पडून प्रत्येकी दोन नवे गट तयार झाल्याने राज्याच्या राजकारणातील जटिलता वाढली आहे. त्यांच्यासोबत वंचित आणि मनसेसारखे ठराविक भागात प्रभाव असलेले पक्षही आहेत. अशा या राजकीय सरमिसळीमध्ये आणि आघाडी व युतीच्या राजकारणामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाला स्वबळावर बहुमत मिळणं तसं कठीणच झालेलं आहे. मात्र दोन हजार चौदामध्ये भाजपाने एकट्याने निवडणूक लढवत स्वबळावर बहुमत मिळवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यांची ही गाडी एकशे बावीस जागांवर जाऊन अडकली होती. पुढे खूप प्रयत्न करूनही भाजपाला स्वबळावर लढण्याइतपत ताकद निर्माण करता आलेली नाही. त्यात आता लोकसभा निवडणुकीचे निकाल पाहता भाजपाला आहेत त्या जागा राखणंही अवघड होण्याची शक्यता आहे. एवढंच नाही तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडून ज्या शिंदे आणि ajit pawar गटांना भाजपाने आपल्यासोबत घेतले त्यांचा म्हणावा तसा फायदा भाजपाला लोकसभा निवडणुकीत झाला नाही. उलट फोडाफोडीच्या राजकारणामुळे भाजपा पुरता बदनाम झाला आणि त्याचा मोठा फटका भाजपाला बसला. अशा परिस्थितीत Uddhav Thackeray भूतकाळातील कटू आठवणी विसरून सोबत आले तर त्यामुळे भाजपाच्या मागे लागलेले फोडाफोडीच्या राजकारणाचे शुक्ल काष्ट टळण्याची शक्यता आहे. तसेच ठाकरे गटाकडून होत असलेली बोचरी टीका थांबून त्या माध्यमातून पक्ष आणि सरकारची होणारी बदनामीही मोठ्या प्रमाणात कमी होईल अशी भाजपाला अपेक्षा आहे. एकूणच देशात स्वबळावर सत्ता मिळवणं सोपं असलं तरी महाराष्ट्राच्या राजकारणात स्वबळावर सत्तेवर येणं हे सद्यस्थितीत अशक्य असल्याचं भाजपाला कळून चुकलं आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात टिकण्यासाठी आणि हाती असलेलं सरकार टिकवण्यासाठी एका चांगल्या सहकारी पक्षाची आवश्यकता आहे याची जाणीव भाजपाला झालेली आहे. त्यामुळेच मागच्या पाच वर्षातील घडामोडी विसरून Uddhav Thackeray यांना जवळ आणण्याचा प्रयत्न भाजपाकडून होत आहे. आता या प्रयत्नांना यश येईल की नाही हे आगामी विधानसभा निवडणुकीनंतर घडणाऱ्या घडामोडींमधून स्पष्ट होणार आहे. आता एकमेकांबद्दल एवढ्या मोठ्या प्रमाणावर कटुता निर्माण झाल्यानंतरही भाजपा आणि Uddhav Thackeray हे एकत्र येतील का? भाजपाकडून सुरू असलेल्या प्रयत्नांना Uddhav Thackeray सकारात्मक प्रतिसाद देतील का? तसं घडवून ठाकरे आणि भाजपा एकत्र आल्यास महाराष्ट्राच्या राजकारणावर त्याचे काय परिणाम होतील याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.